सर्वांना जय भीम. धम्मसंहिता ॲक्शन कमिटी ऑफ इंडियाच्या वतीने बुद्धविहार व्यवस्थापन कायदा झाला पाहिजे, एक मसुदा समिती स्थापन करावी ही आमची सातत्याने मागणी आहे. या मागणीच्या प्रित्यर्थ आम्ही अल्पसंख्याक मंत्रालयाबरोबर सातत्याने संपर्क करीत आहोत. त्यानंतर त्या त्या काळातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अल्पसंख्याक मंत्री आणि अल्पसंख्याक मंत्रालयाचं प्रशासन याबरोबर आम्ही सातत्याने संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय आणि आमच्या मागणीसाठी पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करतोय. दिनांक 13 जानेवारी 2022 रोजी अल्पसंख्याक मंत्रालयाबरोबर आमची धम्मसंहिता ॲक्शन कमिटी ऑफ इंडियाचे समन्वयकांची आणि अल्पसंख्याक मंत्रालयाच्या प्रशासनाबरोबर अल्पसंख्याक मंत्रालयाचे जे मंत्री आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली अधिकृतपणे बैठक झाली. त्या बैठकीचा दोन्ही बाजूच्या मागण्यांच्या वर चर्चा झाल्यानंतर एक ठराव पास करण्यात आला. त्यांनी सांगितलं की आम्ही सरकारच्या तर्फे हा बुद्धविहार व्यवस्थापन कायदा करण्यासाठी तयार आहोत, परंतु या कायद्याचा जो मसुदा आहे तो मसुदा प्रथम ॲडव्होकेट दिलीप काकडे यांनी धम्मसंहिता ॲक्शन कमिटी ऑफ इंडियाच्या वतीने आम्हाला सादर करावा. याप्रमाणे आम्ही अशी प्रथम मागणी केली होती की मसुदा बनवण्यासाठीच तर सरकारने समिती नेमली पाहिजे, परंतु सरकारची भूमिका अशी आली की जोपर्यंत तुम्ही आम्हाला मसुदा सादर करणार नाही तोपर्यंत आम्हाला पुढची प्रक्रिया करता येणार नाही. त्यानंतर मग आम्ही हा मसुदा जो आहे तो आम्ही अगोदर तो मसुदा बनवण्याची प्रक्रिया केलीच होती, आमच्यापुरता आम्ही मसुदा बनवून ठेवलेलाच होता. सरकारच्या मागणी आल्यानंतर आणि त्यांनी ही अट ठेवल्यानंतर दिनांक 17 मार्च 2022 रोजी आम्ही अल्पसंख्याक मंत्रालयाला बुद्धविहार व्यवस्थापन कायद्याचं मसुदा विधेयक हे सादर केलेलं आहे. हे त्यांच्या मागणीनुसार, त्यांच्या निर्देशानुसार आम्ही तो मसुदा त्यांना सादर केलेला आहे. आणि मग तो मसुदा अंतिम करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करीत आहोत की आता तो मसुदा अंतिम करण्यासाठी शासनाने मसुदा समिती स्थापन करावी, ही आमची मागणी आहे. या मागणी आम्ही म्हटलेले आहे की प्रमुख जी समिती असेल ती माननीय मंत्री अल्पसंख्याक यांच्या अध्यक्षतेखाली असावी आणि तिथे जी उपसमिती असेल मसुदा प्रत्यक्ष बनवण्याची ती ॲडव्होकेट दिलीप काकडे म्हणजे माझ्या अध्यक्षतेखाली ती समिती नेमण्यात यावी, अशी आमची अधिकृतपणे मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा करीत आहोत. 2022 नंतर आम्ही पाठपुरावा करीत असताना आम्हाला तो योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे मग आम्ही 15 मार्च 2023 रोजी आझाद मैदान येथे मोठं धरणं आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील अनेक बौद्ध संघटना, सामाजिक, धार्मिक, राजकीय स्तरावरच्या संघटनांचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा मिळाला. ते आंदोलन आमचं यशस्वी झालं आणि त्यावेळेस आम्हाला माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब होते, यांनी आम्हाला आंदोलन मागं घ्यायला सांगितलं आणि आश्वासन दिलं की लवकरच आम्ही तुमच्या धम्मसंहिता ॲक्शन कमिटी बरोबर याची चर्चा करून लवकरात लवकर मसुदा समिती स्थापन करण्याचं आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं. त्यामुळे आम्ही ते आंदोलन मागे घेतलं होतं. परंतु त्यानंतर मध्ये मात्र ते जे आश्वासन होतं ते आश्वासनच राहिले, त्याची पूर्तता मात्र त्यांच्या काळामध्ये होऊ शकली नाही. आम्ही सातत्याने मात्र संपर्क करण्याचा आणि या विषयाचा पाठपुरावा करण्याचा जरी प्रयत्न केला तरी आम्हाला त्या काळामध्ये म्हणजे गेल्या 2 वर्षामध्ये त्यामध्ये यश आलं नाही किंवा प्रतिसाद मिळाला नाही. आता जे 1 महिन्यापूर्वी नवीन सरकार स्थापन झालेलं आहे फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, या सरकारकडे पुन्हा आम्हाला नव्याने ही मागणी करावी लागत आहे आणि आम्ही त्याची तयारी करून मंगळवार दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी आम्ही पुन्हा या विषयाचं निवेदन मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्यानंतर दोन्ही मुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि दुसरे शिंदे साहेब यांनाही पुन्हा नव्याने आम्ही काल निवेदन सादर केलेलं आहे. त्यानंतर आता अल्पसंख्याक मंत्री म्हणून दत्तात्रय भरणे साहेब आहेत. आमच्या धम्मसंहिता ॲक्शन कमिटीच्या सर्व शिष्टमंडळांनी अल्पसंख्याक मंत्र्यांची म्हणजे दत्तात्रय भरणे साहेबांची भेट घेतली, त्यांच्याबरोबर या विषयाची चर्चा केली, त्यांनी आम्हाला आश्वासन आणि सकारात्मक प्रतिसाद देतो म्हणून सांगितलेलं आहे. त्यानंतर आम्ही माधुरीताई मिसाळ यांचीही भेट घेतली आणि त्यांनाही आमचं निवेदन दिलं, त्यांच्याबरोबरही चर्चा केली, त्यांनीही आम्हाला सांगितलं की यावर आम्ही सकारात्मक विचार करू. त्यानंतर आम्ही जे अल्पसंख्याक मंत्रालयाचे जे प्रधान सचिव आहेत, प्रधान सचिवांच्या बरोबर आमच्या शिष्टमंडळाने भेट घेतली, त्यांच्याबरोबर चर्चा केली, तर त्यांनीही आम्हाला सांगितलं की हा विषय आमच्या कन्सिडरेशनमध्ये आहे, हा विचाराधीन हा विषय आहे, आम्ही लवकरात लवकर तुम्हाला एवढ्या 4-8 दिवसामध्ये या संदर्भात कळवतो. त्यानंतर आम्ही हा जो विषय आहे, या विषय ज्यांच्या टेबलावर आहे किंवा जे प्रधान सचिवांच्या बरोबर दुसरे जे अधिकारी आहेत जॉईंट सेक्रेटरी, त्यांच्याबरोबर पण आमच्या फाईलची नेमकी वास्तवता काय आहे किंवा हा विषय कसा कुठं करण्यात येणार आहे या विषयासंदर्भात आम्ही सविस्तर चर्चा केली. त्यामुळे शासनातले जे प्रशासन आणि जे मंत्री महोदय आहेत यांच्याबरोबर आमची सविस्तर चर्चा झाली आणि सर्वांनी आम्हाला सांगितलं की एवढ्या 8 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला लेखी याच्या संदर्भामध्ये कळवतो की पुढची ॲक्शन आमची काय राहील किंवा मसुदा समिती स्थापन करायची आहे तर ती मसुदा समिती स्थापन करण्याच्या बद्दलचा जो निर्णय आहे तो कसा घ्यायचा या संदर्भामध्ये आम्ही तुम्हाला लवकरात लवकर कळवू अशी माहिती दिलेली आहे. ही सगळी जी माहिती आहे ही माहिती जनतेपर्यंत, बौद्ध समाजापर्यंत पोहोचावी त्यासाठी आजची ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही आयोजित केलेली आहे. आमच्या शिष्टमंडळात माझ्याबरोबर जे इथं बसलेले आहेत ते माझ्या बाजूला बसलेले आहेत दादासाहेब मर्चंडे, आमचे ज्येष्ठ समन्वयक, राष्ट्रीय समन्वयक आहेत. त्यांच्या बाजूला जे बसलेले आहेत ते डॉक्टर मुकेश दुपारे आहेत, अमरावतीचे ते आहेत. त्यानंतर श्याम लगाडे हे पनवेलवरून आलेले आहेत, हे आमचे राष्ट्रीय समन्वयक आहेत.
शशिकांत भालेराव साहेब आहेत. त्यानंतर आमचे सांगलीवरून आलेले संदीप साबळे साहेब आहेत, हे आमचे समन्वयक आहेत आणि आमचे एक युवा समन्वयक जे आहेत आमच्या या सगळ्या टीममध्ये ते कुशल कुमार जय भीम जंगलबाग हे आहेत. ते सगळं आमचं धावपळीचं जे काम आहे ते सगळं करणारे आहेत. हे सगळं शिष्टमंडळ जे आहे हे संपूर्ण शिष्टमंडळ काल शासनाला भेटून आलेलं आहे आणि मग आज ही सविस्तर माहिती देण्याचा आम्ही बौद्ध समाजापर्यंत ही माहिती पोचावी या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. आणि या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्ही शासनालाही पुन्हा आम्ही जाहीर विनंती करीत आहोत की आमच्या मागण्यांचा शासनाने सकारात्मक विचार करावा आणि लवकरात लवकर आमची जी मागणी आहे की बुद्धविहार व्यवस्थापन कायद्याचा जो आम्ही मसुदा सादर केलेला आहे त्यावर विचार विनिमय करण्यासाठी शासनाने एक परिपूर्ण मसुदा समिती स्थापन माननीय अल्पसंख्याक मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली करावी आणि लवकरात लवकर आम्हाला प्रतिसाद द्यावा ही आमची जाहीरपणे विनंती आहे. माझ्याबरोबर जी शिष्टमंडळामध्ये काल जी मंडळी होती आमची सगळी ज्येष्ठ मंडळी आणि गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या विषयावरती संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात काम करत आहेत. यामध्ये आमचे जे ज्येष्ठ समन्वयक, राष्ट्रीय समन्वयक आहेत ते दादासाहेब मर्चंडे आहेत. दादासाहेब मर्चंडे सुद्धा या संदर्भामधले जे विचार आहेत ते सुद्धा तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतील. मी दादासाहेब मर्चंडेंना विनंती करतो की त्यांनी यावरती आपले विचार व्यक्त करावे.
जय भीम. मी दादासाहेब मर्चंडे. आमच्या या धम्मसंहिता ॲक्शन कमिटीचे प्रमुख सन्माननीय ॲडव्होकेट दिलीप काकडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करत आलेलो आहोत. गेले 5-6 वर्षापासून हा बुद्धविहार व्यवस्थापन कायदा व्हावा याच्यासाठी सर्वतोपरी आम्ही प्रयत्न करतोय. हे प्रयत्न आम्ही करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आमच्या सभा बैठका झाल्या, लोकांपर्यंत हा विषय काय आहे हा समजावून सांगण्याचं काम केलेलं आहे. त्यासाठी त्याचं समर्थन घेतलेलं आहे. सर्व संस्थांनी याला पाठिंबा दिलेला आहे आणि अशा दृष्टीने शासनाकडं त्याचा पाठपुरावा करण्याचं काम गेली 2-3 वर्षे चालू आहे. मधल्या काळामध्ये मागे जे सरकार होतं त्यांच्याकडेही पत्रव्यवहार झाला, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे, सकारात्मक त्यांनी भूमिका घेतलेली आहे. नंतर नवीन सरकार जे आलेलं आहे त्या नवीन सरकारकडे कालच आम्ही ही सगळी निवेदनं सादर केलेली आहेत आणि त्या दृष्टीनं सन्माननीय जे आता जे मंत्री महोदय जे आहेत अल्पसंख्याक यांचे काल भेटले घेतल्याच्या नंतर त्यांनी हा विषय मान्य केलेला आहे आणि ह्या विषयासाठी आपण लवकरच या विषयाचा हा विषय मार्गी लावू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे राज्यमंत्री जे मिसाळ मॅडम आहेत यांनाही आपण काल भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी हा विषय मार्गी लावण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे जे जे सचिव आहेत या सचिवांना काल भेटलो, त्यांनीही हा विषय मार्गी लावण्याचं का आश्वासन दिलेलं आहे आणि आम्हाला सर्वांना खात्री आहे की हे शासन हा विषय आमचा मार्गी लावतील आणि ह्या महाराष्ट्रातल्या तमाम बौद्ध समाजाला न्याय मिळवून देतील ह्या अपेक्षेने आम्ही काम करतोय आणि गेले आमचे समन्वयक जे आहेत त्या दृष्टीनं प्रयत्न करत आहेत आणि म्हणून हा विषय प्रत्येकानं कळावा आणि त्या दृष्टीनं हे आपण या ठिकाणी ही आपली भूमिका मांडलेली आहे. आणि आम्ही जे जे काही या संस्थेच्या वतीने जे काही करतोय किंवा केलेलं आहे आणि त्याची जी निवेदन आहे, ही निवेदनसुद्धा आम्ही सर्व या शासकीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सचिव आणि अल्पसंख्याक मंत्री यांनाही कालच आम्ही निवेदन दिलेले आहे आणि त्या निवेदनाप्रमाणे ते काम करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. जय हिंद.